मराठी, हिंदी, तेलुगू, तामिळ अशा अनेक भाषात काम करत प्रेक्षकांचं मनोरंजन करणारे प्रसिद्ध अभिनेते sayaji shinde यांच्या प्रकृतीबाबत नुकतीच एक माहिती समोर येत आहे. sayaji shinde यांच्या छातीत अचानक दुखू लागल्याने त्यांना तातडीने साताऱ्यातील रुग्णालयात दाखल करण्यात आले. काल म्हणजेच 11 एप्रिल रोजी छातीत त्रास जाणवू लागल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर हृदयाची शस्त्रक्रिया पार पडली आहे. एबीपी माझाच्या वृत्तानुसार सयाजी शिंदेंची प्रकृती आता स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. त्यांच्यावर उपचार करणारे डॉक्टर सोमनाथ साबळे यांनी प्रकृतीबद्दल माहिती देताना असं म्हटलं आहे की सयाजी शिंदेंना काही दिवसांपूर्वी अस्वस्थता जाणवत होती, त्यामुळे त्यांनी काही तपासण्या करून घेतल्या होत्या. दरम्यान ECG मध्ये त्यांच्या हृदयाच्या एका छोट्या भागाची हालचाल थोडी कमी असल्याचं जाणवलं होतं. त्यांची स्ट्रेस टेस्टही करण्यात आली होती, यातही काही दोष सापडले. यावर आम्ही त्यांना एन्जिओग्राफी करण्याचा सल्ला दिला होता. यापुढे त्यांनी असं म्हटलं की पुढे त्यांच्यावर आम्ही एन्जिओग्राफी केल्यानंतर त्यांच्या हृदयाच्या 3 रक्तवाहिन्यांमधील 2 रक्तवाहिन्या पूर्णपणे व्यवस्थित होत्या आणि उजव्या बाजूच्या एका रक्तवाहिनीमध्ये 99% ब्लॉक आढळला. तपासणीमध्ये आलेला दोष आम्ही काढून टाकला असून हृदयविकाराचा झटका येण्याआधीच ते जागृत होते, पण आता त्यांची प्रकृती पूर्णतः स्थिर आहे आणि लवकरच त्यांना रुग्णालयातून घरी सोडण्यात येणार आहे. त्यांच्या प्रकृतीबाबतची माहिती समोर येताच त्यांचे अनेक चाहते मंडळी त्यांच्यासाठी प्रार्थना करत आहेत. दरम्यान आपल्या अभिनयाने चर्चेत राहणारे sayaji shinde हे त्यांच्या सामाजिक कार्यामुळेही चांगले चर्चेत असतात. त्याचबरोबर त्यांचे वृक्षप्रेमही अगदी जगजाहीर आहे. sayaji shinde हे त्यांच्या संस्थेअंतर्गत वृक्षारोपणाचे कामही करतात. sayaji shinde यांनी आजवर मराठी, हिंदीसह कन्नड, तामिळ, मल्याळम असे तेलुगू चित्रपटात आपल्या अभिनयाची छाप सर्व प्रेक्षकांवर पाडली आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.